Five, four, three, two, one.
सौंदाणे येथे रामकथेचा सात दिवसांचा कार्यक्रम.
ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंद गोविंदाय नमः. ताटामध्ये दोन चमचे पाणी सोडून द्यावं. विष्णवे नमः, विष्णवे नमः. त्यानंतर हात जोडून उभं राहायचं. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मा.
सौंदाणे येथे रामकथेचा सात दिवसांचा कार्यक्रम. सौंदाणे येथील प्रभू श्रीराम मंदिराचा तृतीय वर्धापन दिनानिमित्त सौंदाणे पुणेनगरीतील ग्रामस्थानी आयोजन व सौजन्य श्री दादासाहेब किसनराव सूर्यवंशी मित्र परिवार व स्वराज्य फाउंडेशन सौंदाणे यांच्या आयोजनाने सौंदाणे येथे मंगळवार दिनांक जुलै एकोणतीस ते सोमवार चार ऑगस्ट पर्यंत सायंकाळी सहा ते आठ पर्यंत रामकथा सात दिवस चालणार आहे. कथा प्रवक्ता वैभवी श्रीजी, वृंदावनधाम. मंगळवारी सकाळी देवाचा मांडव व सायंकाळी शोभायात्रा काढण्यात आली. त्यात प्राथमिक शाळेचे व जनता विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी लेझिम वाजून नृत्य सादर केले. सायंकाळी सात वाजता रामकथेला वैभवी श्रीजी, वृंदावन धाम यांनी सांगितले. रामकथेसाठी गावातील सर्व भक्त उपस्थित होते.
जय श्रीराम. प्रभू श्रीरामांच्या पावनभूमीत सौंदाणे नगरीत आज दुग्ध शर्करा योग म्हटलं तरी चालेल. आजच्या कार्यक्रमाचे वृंदावनवासीय श्री वैभवी दिदी यांचे प्रख्यात गायन व वाचन श्रीराम कथेचे आज सौंदाणे नगरीत चालू होत आहे. आजच्या या कार्यक्रमाचा पहिला टप्पा वैभवी दिदी व श्रीराम मंदिरातून ग्रंथाचे मिरवणुकीचा कार्यक्रम आबालवृद्ध, महिला, तरुण वर्ग, हबप वारकरी संप्रदाय व ज्येष्ठ नागरिक सर्वांच्या उपस्थितीत आता पार पडत आहे. या कार्यक्रमाच्या साक्षीला अर्जुनदासजी महाराज आणि सौंदाण्यातील आष्टीकर बाबा व सर्व सर्व मराठा बांधव, हिंदू समाजातील हिंदू संस्कृती जपण्यासाठी उपस्थित असलेले सर्व हिंदू बांधव, आज माता भगिनींचा मोठा समुदाय, वृद्धांचा समुदाय तुम्हाला इथे दिसत आहे. आज वैभवी दिदींचा हा पहिला दिवस आहे. वैभवी दिदींच्या कार्यक्रमासाठी आज पहिला टप्पा आहे. दररोज सात दिवस रामकथेचे आयोजन श्री दादासाहेब किसनराव सूर्यवंशी यांच्या सौजन्याने व श्रीराम मंदिर ट्रस्ट सौंदाणे, सौंदाणे ग्रामस्थ सौंदाणे व पंचक्रोशीतील नागरिकांसाठी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहे. प्रभू श्री रामचंद्र की जय.
राजा राम के चरण प्यारे प्यारे, सिया राम के चरण प्यारे प्यारे, मेरे राम के चरण प्यारे प्यारे. मुझे और जगत से क्या लेना, क्या लेना, सिया राम के चरण प्यारे प्यारे, राजा राम के चरण प्यारे प्यारे, सिया राम के चरण प्यारे प्यारे, राजा राम के चरण प्यारे प्यारे.
घट घट में बैठा एक राम का सबहु पसारा, तिनके चरित्र विदित संसारा. जगताला रघुनंदन रामचरित्र माहिती आहे, नाही अशातला भाग नाही. ही गोष्ट वेगळी की काही लोक रामाला काल्पनिक म्हणतात. लोग कहते हैं राम ने और राम मंदिर ने भारत को पागल कर दिया. लोग कहते हैं राम ने और राम मंदिर ने इस भारत को पागल कर दिया, और हम कहते हैं कि राम ने और राम मंदिर ने इस भारत को पावन कर दिया, पवित्र कर दिया. म्हणून राम कोणाला माहिती नाही असं होणार नाही. प्रत्येक सनातनी हिंदू छोट्या छोट्या या लहान लहान बालकांना देखील माहिती आहे राम कोण आहे. पण या ठिकाणी आयोजित केलेल्या तृतीय वर्धापना दिवसाच्या निमित्ताने आयोजित ही रामकथा पर्वणीय की माहितीतला राम जीवनात उतरावा. नॉलेजमध्ये आणि इन्फॉर्मेशन मध्ये काय अंतर आहे? मी तुम्हाला म्हटलं घरी जा, खवा घ्या, पन्नास गोळे तयार करा, तुपामध्ये लाल होईपर्यंत भाजा, साखरेचा पाक करा, त्याच्यात टाका, खा, भरलं पोट. तुम्ही म्हणाल ताई असं कसं भरतंय, पहिले घरी जावं लागेल, गुलाबजाम बनवावं लागेल, खा लागेल, मग पोट भरेल. बरोबर आहे की नाही? मी तुम्हाला कितीही रेसिपी सांगितली पण मात्र तुमचं पोट भरणार नाही तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही त्याचा अनुभव घेणार नाही. म्हणून तर आमच्या माहितीमध्ये राम, आम्हाला माहिती आहे राम, इन्फॉर्मेशन आहे पण अजून नॉलेज नाहीये. राम आमच्या चित्रातला राम आम्हाला माहिती आहे पण चरित्रामधले राम आम्हाला अजून माहिती नाही. आणि आज फक्त रघुनंदन श्री रामांच्या चित्रपूजेची गरज नाही, आज रघुनंदन रामांना चरित्रामध्ये आणण्याची गरज आहे.
बऱ्याच लोकांना रामचरित्राविषयी इतके प्रश्न येतो आणि फक्त प्रश्न नाहीये, भ्रम आहे भ्रम. मला बऱ्याच तरुण मुलं मुली प्रश्न करतात, अहो जर राम एवढे वंदनीय आहे तर रामांनी आपल्या पत्नीचा त्याग का केला? निर्जल वनामध्ये सीतेला सोडून का दिलं? एका कोणीतरी म्हणणाऱ्या, संदेह घेणाऱ्या एका जीवापायी आपल्या प्रिय रघुनंदन रामांनी जानकींना त्याग का करावा? लक्ष द्या. रामकथेविषयी बरेच प्रश्न लोकांच्या मनात आहे, त्या सर्व प्रश्नांची उत्तर इथं तुम्हाला मिळतील, नक्की मिळतील. रामांनी सीतामाईचा त्याग केलेला नाही. साम्राज्ञी म्हणून वाल्मिकींच्या आश्रमापर्यंत पोहोचवले माता जानकीला की साम्राज्ञी आहे तुम्ही, लोक तुमच्यावरती आक्षेप घेत आहेत. एका साम्राज्ञीचा त्याग मी करू शकतो, पण माझ्या प्रिय जानकीचा त्याग मी नाही करू शकत. आणि म्हणून तर रघुनंदन रामांना जानकी माता किती प्रिय आहे. लोक म्हणतात प्रेमाचं प्रतीक पहिलं ताजमहाल आहे. चूक. प्रेमाचं पहिलं प्रतीक ताजमहल नाही, प्रेमाचं प्रथम प्रतीक आम्ही आमच्या डोळ्याने रामेश्वरला आम्ही स्वतः शिवमहापुराण कथा सात दिवस करण्याची संधी आत्ता आम्हाला आली आणि महादेवांना रामकथा आम्ही, महादेवांना शिवकथा आम्ही ऐकवली, रामेश्वरांना खूप आनंद घेतला. आम्ही स्वतः राम सेतू पाहिलाय. या विश्वामध्ये प्रेमाचं सर्वात प्रथम प्रतीक जर का काही असेल तर तो रघुनंदन रामांनी माता जानकीला आणण्याकरता निर्माण केलेला तो पूल आहे, जो पूल प्रेमाचं प्रथम प्रतीक आहे. एवढं प्रगाढ प्रेम ज्या रामचंद्रांचं मा जानकीवर आहे, ते जानकीचा त्याग करू शकतात नाही. साम्राज्ञी म्हणून त्याग आहे. लोकांनी आक्षेप घेतला, मी राज आहे, राजधर्म मला निभावा लागेल, आणि म्हणून तो राजधर्म मला निभत असताना राणी म्हणून तुमचा त्याग करावा लागेल, पत्नी म्हणून नाही. लोकांनी म्हणलं होतं अश्वमेध यज्ञाच्या वेळी लोक म्हटले की तुमच्या वडिलांनी तीन लग्न केले, तुम्ही दोन तर करू शकता ना, दुसरी पत्नी अश्वमेध यज्ञाकरिता आणूच शकता ना. त्यावेळेला रघुनंदन रामांनी म्हणलं नाही, एक पत्नी एक वचनी आहे.